मिळणार पंचायत लोकांचे वर्ग वर्गणी मिळणार अजिबात चालणार काळात दुसरंच गणेश आहे अनेक मंडळ झाले व्यापार आता मोडून जायची पाळी या शहरात आलेली आणि मार्केट कमिटीचा सभापती असताना मी सगळ्यांना माहित आहे मी वर्ग नियमागायला कुणाला याला देऊन देतो मी जेव्हा सरपंच झालो ब्याण्णवला तेव्हा एक प्रतापदी शिवाजी महाराजांची मिरवणूक जयंती मोठ्या प्रमाणात काढायची आणि व्यापाऱ्यांना हरशमेंट करायची पहिल्या वर्षी माझ्या लक्षात आलं मी दुसऱ्या वर्षापासून जो ग्रामपंचायत सरपंच तो ग्राम विद्यमान चेअरमन होता शिवजयंतीचा मी ती प्रथा बंद केली शिवाजी महाराजांचा इथं आम्ही मंडप मारून शिवाजी महाराजांना अभिषेक ग्रामपंचायतच्या वतीन करून ती प्रथा मी मोडून काढलेली आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज खोके संघटनेचे जे माणसं आहेत सांगितलं कोण जुडायचा कुणी चहा दिला नाही कुणी पान दिलं नाही कुणी चप्पल दिलं नाही पंचवीस हजाराला तीस हजाराला लाव मागायचा सरपंच असताना मी तीही प्रथा बंद करून टाकली आणि इथल्या व्यापाऱ्यांना सांगितलं खोकीदारखाना सांगितलं तुझा किती आहे धंदा माझा एवढा माझ्या वेळा तू किती देतो हजार तुझा धंदा चांगला आहे चांगला आहे मग काय वाढवून दे किती देऊ ठीक आहे एकशे दोनशे रुपये दे एखादा मला माझा धंदा परवडत नाही ठीक आहे तुला किती होतो मागच्या वेळा मला हजार रुपये द्याल चारशे रुपये दे अशा पद्धतीचं धोरण आम्ही तेवढं अवलंबून की माझा आतापर्यंतचा इतिहास काढून तुम्ही बघा आणि आता ही जी गुंडीगिरी चालू आहे ही दहशत चालू आहे ही मोडून काढायचं आहे मला शंभर टक्के पण तुमच्या सर्वांची साथ आमच्यावर पाहिजे सुभाष महाराज नुसतेच मोठे बोलून चालत नाही तुम्ही साथ द्यायला लागत्या व्यापारी तुम्ही तो कोण येऊन गुंडगिरी करतोय त्याला देऊ नका बरे आम्ही तुमच्या पाठीच्या आहोत कायदा सगळ्यांना सारखा आहे निश्चितपणानं ही गुंडगिरी मोडून काढायचं काम तुम्ही आम्ही मिळून करायचं आहे आज काय चाललंय शहरात जे हातबारी गुन्हेगार आहेत त्यांचे मोठमोठे पोस्टर लागतात शो काय टाळतोय नगरपालिकेमध्ये बसून त्यांना दिलं से। का परमिशन आणि पोलिसांची देखील जबाबदारी हे बघायचं गुन्हेगारी जर वाढत असेल या शहरात तरी आम्ही खपूर येणार आहे पण तुम्ही सर्व मंडळी एक संघपणानं साथ द्या तुम्ही ज्याकडे एखादा माणूस तुमच्यावर अन्याय करत असेल तुम्ही त्याचा अन्याय सहन करू नका पोलीस पर्यंत द्या आम्हाला सांगा निश्चितपणानं आपण त्याचा बंदोबस्त करू आज जे तुम्ही उत्स्फूतपणानं जो बंद करून जो मोर्चा काढला त्या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार म्हणून माझा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि काय एक आज जत शहरातल्या व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला आहे सर्वप्रथम त्या बंदला आमचा सर्वांचाच पाठिंबा आहे कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही याच न धरता जतच्या प्रत्येक जनतेचा या गोष्टीसाठी पाठिंबा आहे व्यापाऱ्यांनी घाबरू नये फक्त याचा सामना करावा जर अशा पद्धतीने चुकीचे प्रकार होत असतील तर ताबडतोब आपण प्रशासनाला कळवायचं आहे आणि प्रशासनाला त्याच्यावरती कारवाई करावी कठोर कारवाई करावी अशी आमची विनंती आहे जत शांत आहे शांत राहू दे त्याला कुणी वेगळं वळण लावू नये गणपतीच्या नावावरती वर्गणी मागताना त्याला सुद्धा पद्धती आहे त्या पद्धतीचं वर्गणी मागावी आणि मी व्यापाऱ्यांना विनंती करतो की खरंच असल्या गोष्टींना कुणीही पाठीशी घालत नसते त्यामुळं तुम्ही घाबरू नका असे प्रसंग आपल्यावर आले तर आपण प्रशासनाला आपण सगळेजण आम्ही आम्ही पण प्रशासनाला सांगू की बाबा पोलीस प्रशासन असू दे नगरपालिका प्रशासन असू दे किंवा तहसीलदार साहेब प्रांत साहेब असतील यांनासुद्धा आपण सगळ्यांनी जाऊन आपण त्यांना आपण सूचना करूया आपण त्यांना विनंती करूया की हे सगळे प्रकार बंद झाले पाहिजेत आत्ताच सरकारने सांगितल्याप्रमाणे की खरं जर गावात अशा पद्धतीचे बेकायदेशीर काय प्रकार घडत असतील तर त्याचा आपण सगळ्यांनी व्यापाऱ्यांनी केवळ याच गोष्टीसाठी नाही तर बऱ्याच गोष्टी अशा पद्धतीची वर्गणी गोळा केली जाऊ नये अशी मी या आपल्या सगळ्या या याच्यातून आव्हान करतो आणि आमच्या सर्वांचाच मी पाठिंबा असं जाहीर करतो